गळ्यात ओढणी, हातात मेहंदी आणि सुटकेसमध्ये निपचित पडलेला मृतदेह. हरियाणा पोलिसांना रोहतक दिल्ली महामार्गावरील सापला बस स्टँड जवळ एक सुटकेस सापडली होती. बेवारस पडलेली सुटकेस उघडून बघितली तर त्यात एका तरुणीचा मृतदेह आढळून आला. सुरुवातीला मुलीची ओळख पटू शकली नाही. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रोहतक पीजीआय येथे पाठवला होता. नंतर काँग्रेस आमदार भारत भूषण बत्रा यांनी मृताची ओळख पटवली. हा मृतदेह दुसरा तिसरा कोणाचा नसून काँग्रेसच्या कार्यकर्त्या himani narwal यांचा होता. ही himani narwal मागच्या दीड एक वर्षापूर्वी राहुल गांधी यांच्यासोबत भारत जोडो यात्रेत दिसली होती. राहुल गांधींनी आपुलकीने विचारपूस केलेली व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर himani narwal अचानक चर्चेत आली होती. सध्या या काँग्रेसच्या पदाधिकारी असलेल्या हिमानीच्या निर्घृण हत्येने परिसरात एकच खळबळ उडाली. हिमानीचा इतक्या निर्घृणपणे खून नक्की कुणी केलाय, नक्की काय घडलंय, या सगळ्या घटनेचा आढावा आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बावीस वर्षीय himani narwal सोनीपत मधल्या कथुरा गावच्या रहिवासी होते, पण सध्या त्या रोहतक मधील शिवाजी कॉलनीतील विजयनगरमध्ये भाड्याच्या घरात राहत होत्या. तर हिमानी यांची आई आणि लहान भाऊ जतीन दिल्लीला राहायचे. हिमानी रोहतक ग्रामीण युवक काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षही होत्या. त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं होतं. himani narwal या काँग्रेसच्या एक प्रसिद्ध युवा नेत्या होत्या. त्या इंटरनेट मीडियावर खूप सक्रिय होत्या आणि काँग्रेससाठी डिजिटल क्रिएटर म्हणून काम करत होत्या. त्यांच्या अनेक मोठ्या कार्यक्रमांमध्ये सक्रियपणे सहभाग असायचा. शिवाय त्यांनी नागरी निवडणुकांमध्येही सहभाग घेतला होता. दोन हजार तेवीस साली त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेतही भाग घेतला होता आणि त्या यात्रेत त्या श्रीनगरपर्यंत गेल्या होत्या. राहुल गांधींसोबतचे त्यांचे अनेक फोटो सोशल मीडिया अकाउंटवर अपलोड केले जात होते. दैनिक भास्करच्या बातमीनुसार तीन दिवसांपूर्वी हिमानी या कुणाच्या तरी लग्नात सामील होण्यासाठी रोहतकच्या एका गावात गेल्या होत्या. तीन दिवसांपूर्वी त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एका लग्नात नाचतानाचा व्हिडिओ अपलोड केला होता, पण त्यानंतर त्या गायब झाल्या होत्या. त्यांच्या आईच्या म्हणण्यानुसार सत्तावीस फेब्रुवारीला दुपारी चार पर्यंत मी माझ्या मुलीसोबत होते, पण नंतर त्यांनी घर सोडलं आणि जेव्हा त्यांनी तिला अठ्ठावीस तारखेला फोन केला तेव्हा मुलीचा फोन बंद येत होता. हिमानी रोहतकच्या त्या गावातूनच बेपत्ता झाल्या होत्या, ज्या गावात त्या लग्नासाठी गेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांची काहीच खबरबात नव्हती. त्यानंतर एक मार्चला अकरा वाजता सापला बस स्टँडच्या जवळ एक सुटकेस आढळून आली होती आणि त्यातून भयंकर दुर्गंधी येत होती. स्थानिकांनी गोष्ट लगेचच पोलिसांना कळवली. तोपर्यंत तिथं मोठी गर्दी जमली होती. जेव्हा सुटकेस उघडली तेव्हा त्यात एका तरुणीचा मृतदेह आढळला. त्या मृतदेहाच्या अंगावर पांढरा सूट होता, गळ्यात काळा स्कार्फ गुंडाळलेला होता. पोलिसांनी ताबडतोब फॉरेन्सिक टीमला बोलावलं आणि पुरावे गोळा केले. दुपारपर्यंत मृतदेहाची ओळख पटली नव्हती. मग मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. दरम्यान काही लोकांनी मृत मुलीचा फोटो काढून सोशल मीडियावरही व्हायरल केला होता.
रोहतकचे आमदार बीबी बत्रा यांनाही या घटनेची माहिती मिळाली. त्यांना एका क्षणात त्या तरुणीची ओळख पटली. ती तरुणी म्हणजेच himani narwal. ती तरुणी himani narwal असल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी ती माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली. हिमानी यांचा गळा दाबून खून करण्यात आला होता. शिवाय हत्या करण्याच्या आधीच त्यांना जबर मारहाण देखील करण्यात आली होती आणि त्यांची हत्या केल्यानंतर मृतदेह सुटकेसमध्ये भरत तो बस स्टँडच्या बाजूला फेकण्यात आला होता. विशेष म्हणजे ती सुटकेस फेकण्याआधी तिथे जवळ पडलेल्या एका कूलरच्या बॉडीमध्ये ही सुटकेस लपवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. सध्या पोलीस मारेकऱ्यांच्या शोधात रोहतक ते रोहट टोल प्लाझा या राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक नऊ वरील पंचवीस किलोमीटर परिसरातील हॉटेल्स आणि ढाब्यांचे सीसीटीव्ही कॅमेरे स्कॅन करणार आहेत. बस स्थानकाभोवती बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जात आहेत. हिमानी यांचं कौटुंबिक जीवनही संघर्षांनी भरलेलं होतं. त्यांच्या वडिलांनी दहा वर्षापूर्वी शेवटचं पाऊल उचलून कुटुंबाची साथ सोडली होती, तर पंधरा वर्षापूर्वी त्यांच्या भावाची भांडणातून हत्या झाली होती. त्या घटनांचा त्यांच्या आयुष्यावर खोलवर परिणाम झाला होता. पण त्यांनी कधीही हार मानली नाही आणि राजकारणात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या वडिलांच्या आणि भावाच्या दुर्दैवाचा या हत्येशी काही संबंध आहे का, याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण हिमानी यांची आई सुनीता राणे यांच्या म्हणण्यानुसार ही हत्या निवडणुका आणि पक्षामुळे झाली. त्या म्हणाल्या की राजकारणात वाढत्या महत्वामुळे त्यांच्या मुलीचे बरेच शत्रू निर्माण झाले होते. ते गुन्हेगार कोणत्या तरी पक्षाचे असू शकतात किंवा त्यांचे मित्र असू शकतात. जोपर्यंत माझ्या मुलीला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तिचे अंतिम संस्कार करणार नाही. शिवाय निवडणुकीनंतर त्यांची मुलगी पक्षाबद्दल थोडीशी निराश झाली होती. हिमानी आईला म्हणाल्या होत्या की आता त्यांना नोकरी करायची आणि पक्षासाठी जास्त काम करायचं नाही. त्या गेल्या दहा वर्षापासून काँग्रेसशी जोडल्या गेल्या होत्या. रोहतकचे काँग्रेस आमदार भारत भूषण बत्रा म्हणाले की himani narwal काँग्रेसची सक्रिय कार्यकर्ता होती आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणात प्रशासनाकडून एस I T स्थापन करून संपूर्ण प्रकरण तात्काळ उघड करण्याची मागणी होत आहे. शिवाय हरियाणाचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते भूपेंद्र सिंग हुड्डा यांनी हिमानीच्या हत्येबद्दल दुःख व्यक्त केले. ते म्हणाले की रोहतकमध्ये सक्रिय काँग्रेस कार्यकर्त्या himani narwal यांच्या निर्घृण हत्येची बातमी अत्यंत दुःखद आणि धक्कादायक आहे. अशा प्रकारे एका तरुणीची हत्या आणि तिचा मृतदेह सुटकेसमध्ये सापडणं हे अत्यंत दुःखद आणि धक्कादायक आहे. हुड्डा यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरही प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले की ही घटना स्वतःच्या राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरील कलंक आहे. या हत्येची उच्चस्तरीय निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे आणि सरकारने पीडितेच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि दोषींना कठोर शिक्षा द्यावी. पोलीस या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करत आहे आणि हत्येमागील कारण काय होते आणि त्यात कोण कोण सामील असू शकतं हे शोधण्याचा प्रयत्न करत आहे. प्राथमिक तपासानुसार हा नियोजित खून असल्याचं दिसून येत आहे. हिमानी नरवालच्या हत्येबाबत आता अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यांचा सक्रिय राजकीय सहभाग आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी असलेली जवळीक पाहता या हत्येमागे कट असल्याचा संशय आहे.
या प्रकरणात पोलीस लवकरच आणखी मोठे खुलासे करू शकतात. पण तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथंही आपल्या vishaych bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.